मलाबार गोल्ड अँड डायमंड्समधून भर दिवसा 2.5 लाखाचं सोनं चोरी, चोरट्या महिलेची ओळख पटली. अकोला. दुपारी 12 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास अकोल्याच्या मध्यवर्ती आणि वर्दळीच्या भागात असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्स या प्रसिद्ध दागिन्यांच्या दुकानात एक महिला ग्राहक बनून आली. चेहऱ्यावर स्कार्फ, शांत आणि सोज्वळ वावर, पण तिच्या हेतू मागचं वास्तव मात्र धक्कादायक होतं. फिर्यादी सेल्समन प्रवीण वडजे यांना तिने सोन्याची चेन दाखवण्याचा बहाणा केला. ट्रेसमोर ठेवल्यावर चतुराईने 4 ग्राम व 20 ग्राम वजनाच्या दोन चेन पळवल्या. एकूण चोरीची किंमत 2,48,622 रुपये असल्याचं निदर्शनास आलं. एकता ज्वेलर्समध्येही प्रयत्न, पण उघड झाली ओळख. याच महिलेनं काही वेळाने एकता ज्वेलर्समध्येही अशाच पद्धतीने चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र सतर्क कर्मचाऱ्यांनी तिच्याकडून स्कार्फ काढण्यास भाग पाडलं आणि तिची ओळख उघड झाली. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि SDPO Satish Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक शंकर शेळके व जयंत सातव यांच्या नेतृत्वाखाली तांत्रिक विश्लेषण, CCTV footage व गुप्त बातमीदारांच्या आधारे आरोपीची ओळख पटली. ती ईशा सत्यप्रकाश पांडे, वय वर्ष 22, राहणार कैलास टेकडी, अकोलाची आहे. तिच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरलेल्या दोन सोन्याच्या चेन किंमत 2,48,622 तसेच TVS Jupiter दुचाकी 70,000 रुपये, एकूण जप्त मुद्देमाल 3,18,622 रुपयांचे आहे.